नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
हॅलो, नमस्कार साहेब. मी चंदगड तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचा अध्यक्ष आहे, शिवाजीराव सावंत साहेब. स्थापनेपासून तुमच्या पक्षाचे आम्ही एकनिष्ठ राहिलेलो आहे. स्थापनेपासून तुम्ही ज्यावेळी पक्ष स्थापन केला त्यावेळीपासून मी तुमच्या बरोबर आहे. एक अपवाद वगळता कालची निवडणूक जी झाली, तुमच्यावर गद्दारपणा केला, त्यावेळेस आम्ही मात्र साहेब माफी मागतो तुमची. त्यावेळी त्याच्या विरोधात आम्ही मतदान केलं. आम्ही विरोधी माणसाला जवळजवळ पस्तीस हजार चंदगड तालुक्यातून मतदान केलं आणि एक नंबरला तो माणूस होता. योगानं साहेब, आईसाहेब होत्या, आईसाहेब होत्या त्यावेळी आईसाहेबांनी जर नाही मदत त्याला केली असती तर त्याची जागा त्यावेळी दिसून आली असती साहेब. माझं एवढंच म्हणणं आहे साहेब की आता हा राष्ट्रवादी तालुका तुमच्या राष्ट्रवादी पक्षाला मिळालेला आहे याचं हे, त्यामुळं तुम्ही जो उमेदवार द्याल ते उमेदवाराला आम्ही निवडून आणीनच. आणि एवढीच ग्वाही देतो की बापानं जे आता तुम्ही त्याला मदत केला साहेब, दोन तीन वेळा आणि दहा वेळा मदत केला, तुम्ही त्याला मोर्चावरच्या ह्याच्यावर बसवला, त्यानेही गद्दारी तुमच्याशी केलीच आणि त्या मुलग्यानेही काल केलीच तुमच्याशी गद्दारी. तर ह्यांची जागा कुठे आहे ते आम्ही दाखवून द्यायची आहे साहेब. कागदचीच परिस्थिती आता चंदगडची आहे साहेब. तुम्ही त्यावेळी सुद्धा आम्ही विरोध केला होता की ह्या राजेश पाटलांना तिकीट तुम्ही देऊ नका, परंतु आमचं कुणी ऐकलं नाही. त्याला तिकीट दिला, तो निवडून आला आणि शेवटी तुमच्याशी गद्दारी केला. मात्र इथून पुढे आम्ही सांगतो, आमच्या तालुक्यात नवं चैतन्य तुमच्याविषयी निर्माण झालेलं आहे. तुम्ही जो उमेदवार आम्हाला द्याल तो उमेदवार आम्ही निवडून द्यायची आमची ताकद आहे. एवढंच सांगून माझी विनंती.